SIP म्हणजे नक्की काय आणि म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचा तो सगळ्यात सेफ रस्ता आहे का?
ओके. SIP म्हणजे systematic investment plan. एक डिसिप्लिन मार्ग आहे इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीमध्ये. म्हणजे तुम्ही पूर्वी ऐकलं असेल की आपण आपली आई एक महिन्याला एका बरणीमध्ये पैसे ठेवते किंवा पिग्मी आपण देत असतो, बिझनेसमन असतात ते पिग्मी देतात. तसाच एक मंथली तुमचा जसा पगार येतो तसे तुमचे पैसे साठवले जातात. तो एक सिस्टमॅटिक वे आहे इन्व्हेस्टमेंट साठवण्याचा. जसं थेंबे थेंबे एक तळं साठतं तसाच एक पार्ट आहे SIP म्हणजे. ओके. आणि सेफेस्ट हे ठरतं कुठल्या इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्ट करताय, म्हणजे कशामध्ये इन्व्हेस्ट करताय. ते तुम्ही इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करताय का, ते तुम्ही फिक्स डिपॉझिट्समध्ये इन्व्हेस्ट करताय का, का तुम्ही डेट फंडमध्ये करताय. हा असेट क्लासनुसार चेंज होत जाईल. जर तुम्ही तो इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करायचा असेल तर SIP is a best way. कारण की तुम्ही जेव्हा सिस्टमॅटिकली इन्व्हेस्टमेंट करता त्यावेळी मार्केट जे वर खाली होत असतं त्याचा इम्पॅक्ट आपल्याला जाणवत नाही. Because market जेव्हा खाली जातं तेव्हा तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात आणि मार्केट जेव्हा वर जातं त्यावेळी तुम्हाला कमी युनिट्स मिळतात. त्यामुळे हा is one of the way आहे लॉंग टर्म इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा सिस्टमॅटिक प्लॅन आहे.